औरंगजेबाच्या थडग्याला शहांनी समाधीचा दर्जा दिला. खासदार Sanjay Raut यांनी ही घणाघाती टीका केलेली आहे. औरंगजेबाचा जन्म गुजरातचा असल्यानं एवढं प्रेम आहे का, असा सवाल देखील Sanjay Raut यांनी विचारलाय. छत्रपतींच्या वंशजांना त्याचा त्रास व्हायला हवा होता असंही राऊत म्हणाले. छत्रपतींविषयी शहांनी आम्हाला शिकवू नये असंही राऊतांनी वक्तव्य केलंय. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah रायगडावरील भाषणात औरंगजेबाची समाधी के-, केलेल्या उल्लेखावरून राऊतांनी घणाघाती टीका केली आहे. थडग्याचा उल्लेख समाधी करून शहांनी Maharashtra तील जनतेच्या भावना दुखावल्याच असल्याचं राऊतांनी म्हटलंय. सोबतच औरंगजेबाचा जन्म गुजरातचा असल्यानं शहांना एवढं प्रेम आहे का असा सवालही राऊतांनी उपस्थित केला आहे.
अत्यंत हृदयस्पर्शी असा क्षण आहे. भारताच्या एकशे चाळीस कोटी लोकांचे प्रतिनिधी असणारे केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शहा आज या ठिकाणी रायगडाच्या राजसभेमध्ये उपस्थित आहेत.
तर काल Amit Shah हे रायगडवर होते, रायगडवर गेलेले होते आणि रायगडावरील या दौऱ्यादरम्यान त्यांनी हे जे वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्यावरूनच Sanjay Raut यांनी हे, ही टीका केलेली आहे.
त्याच वेळेला मी युवा अभ्यासक केदार फाळके यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यावं.
छत्रपतींच्या वंशजांना याचा त्रास व्हायला हवा होता असं राऊतांनी म्हटलेलं आहे. खासदार Sanjay Raut यांनी अमित शहांवर घणाघाती टीका केली आहे. औरंगजेबाच्या थडग्याला शहांनी समाधीचा दर्जा दिल्याचं राऊत म्हणाले.
केदार फाळके युवा संशोधक, शिवाजी महाराजांच्या मॅनेजमेंट स्किल याच्यामध्ये त्यांनी पीएच डीची पदवी प्राप्त केलेली आहे. मंडळाच्या कार्यकर्त्या.
आम्ही ज्याला थडगं म्हणतो त्याचा उल्लेख काल देशाच्या गृहमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर, मेघडंबरीसमोर औरंगजेबाची समाधी समाधीचा दर्जा दिला. बरं का हिंदुत्ववाद्यांनो, नकली हिंदुत्ववाद्यांनो, औरंगजेबाच्या थडग्याला देशाच्या गृहमंत्र्यांनी काल रायगडावरून छत्रपतींच्या साक्षीनं समाधीचा दर्जा दिला. यासारखं या Maharashtra च्या जीवनात वाईट ते काय होणार, ते काल झालं, समाधीचा दर्जा. मग इतकं हाणामाऱ्या दंगली का घडवल्या? गुजरातमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला त्याचा हा परिणाम आहे का एवढं प्रेम? औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला, दाहोदला, म्हणून गुजरातच्या या नेत्यांना एवढं प्रेम आहे का औरंगजेबाविषयी? छत्रपतींचे वंशज बाजूला बसले होते, त्यांना खरं म्हणजे या सगळ्या गोष्टीचा त्रास व्हायला पाहिजे होता. आणि छत्रपती शिवरायांचे ढोंगी चाहते यशवंत सिंह असतील, Devendra Fadnavis असतील, Ajit Pawar असतील, त्यांनाही या, याच्यावरती आक्षेप घ्यावा असा वाटला नाही या समाधीवर. हे समाधी हा शब्द दुसरा कोणी जर काढला असता ना, हा औरंगजेबाची समाधी हा शब्द इतर कोणाच्या तोंडात निघाला असता तर जे वर त्रिकूट होतं ना, यशवंतसिंह, देवाभाऊ, Ajit Pawar, अजितदादा संयमी आहेत, तर या दोघांनी अक्षरशः थयथयाट केला असता.
Zee चोवीस तास.